नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. कुक्कुटपालनाचा महत्त्वाचा भाग आहे अंडी उबवणं. अर्थात अंड्याचं उत्पादन वाढवण्यासाठी कोंबड्याही जास्त प्रमाणात हव्यात. त्यामुळे आता ही अंडी कशा पद्धतीने उबवावी, अंड्यांची उबवण करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात फलित अंडी म्हणजे कोणती अंडी. वयात आल्यावर म्हणजे 20 आठवडे उलटल्यावर कळपात नर कोंबडा असेल किंवा नसेल कोंबडी अंडी घालतेच, पण कळपात कोंबडा असेल आणि कोंबडीचा कोंबड्यासोबत संकर झाला तर त्यानंतर कोंबडी जी अंडी घालते त्यांना फलित अंडी म्हणतात, कारण केवळ या अंड्यांमधून जीव निर्माण होत असतो. या अंड्यांना आवश्यक प्रमाणात ऊब दिली जाते आणि कालांतरानं त्यातून पिल्लं काढली जातात, म्हणून त्यांना उबवणुकीची अंडी असंही म्हणतात. आता ही फलित अंडी कृत्रिम पद्धतीने किंवा कोंबडीच्या खुडूकपणाद्वारे म्हणजेच नैसर्गिक पद्धतीने 21 दिवसानंतर पिल्लू बाहेर येतं. पण कृत्रिम पद्धतीने अंडी कशी उबवायची याचं तंत्र आपण सोप्या भाषेत जाणून घेऊयात. फलित व्यवसायाच्या दृष्टीने अंड्याच्या उत्पादनासाठी जास्त उत्पादन क्षमता आणि चांगले फलित अंड्याचं प्रमाण देणाऱ्या सुधारित देशी कोंबड्यांची निवड करावी. 10 ते 12 कोंबड्यांच्या मागे कळपात साधारण एक चांगला सुदृढ आणि एक निरोगी कोंबडा असावा आणि दर वर्षाला हा कोंबडा बदलावा. आधी कोंबडींनी दिलेल्या अंड्याची स्वच्छता कशी ठेवावी हे पाहूयात. कोंबड्यांनी अंडी दिल्यानंतर ती वेळेत गोळा करावी. खराब विष्ठा किंवा रक्त लागलेली अंडी स्टँड पेपरचा वापर करून स्वच्छ करून घ्यावी. अशा अंड्यांना 0.1% अमोनियम क्लोराईड किंवा 0.1% सोडियम हायपोक्लोराईडच्या कोमट पाण्याच्या द्रावणात हलक्या हाताने आणि नंतर कापडाने स्वच्छ करावा. अंड्यांचं निर्जंतुकीकरण करण्याची सोपी आणि प्रचलित पद्धत म्हणजे धुरळणी. त्यासाठी अंडी साठवण खोलीत ठेवण्यापूर्वी अंड्यांचं 40% फॉर्मॅलिन आणि पोटॅशियम परमॅंगनेटच्या पावडरनं 20 मिनिटं धुरळणी करणं गरजेचं आहे. असं केल्यानं अंड्यांच्या कवचावर असलेले जीवाणू आणि विषाणू नष्ट होतात. तसंच फलित अंड्यांची कमीत कमी हाताळणी करावी. अंड्यांच्या साठवण खोलीचं व्यवस्थापन कसं करायचं तेही पाहूयात. अंडी शेडमध्ये स्वच्छ केल्यानंतर चांगल्या ट्रेमध्येच ठेवावीत. त्यानंतर ट्रे अंडी साठवण खोली किंवा अंडी उबवणी खोलीमध्ये ठेवावेत. फलित अंड्यांची साठवण खोली ही पूर्णतः हवाबंद असावी. अंड्यांची साठवण किती दिवस करायची आहे त्यानुसार खोलीतील तापमान आणि आर्द्रता ठरवावी. साठवण खोली नेहमी स्वच्छ असावी आणि फरशी जमीन नेहमी गुळगुळीत असावी. साठवण खोलीतून अंडी इन्क्युबेटरमध्ये ठेवावीत. अंडी उबवणीसाठी इन्क्युबेटरचं व्यवस्थापन कसं करायचं तेही पाहूयात. अंडी साठवण खोलीतून फलित अंडी काढल्यानंतर लगेच इन्क्युबेटरमध्ये ठेवू नयेत. किमान 12 ते 24 तास अंडी बाहेर सामान्य घरातील तापमानात ठेवावी. इन्क्युबेटरच्या ट्रेमध्ये अंडी ठेवताना अंड्यांचं रुंद टोक वरच्या दिशेने करून अंड्यांची मांडणी करावी. फलित अंड्यांचे ट्रे एकमेकांना चिटकू देऊ नये, तसंच भिंतीला देखील चिटकून ठेवू नये. उबवणुकीसाठी अंडी पहिले 18 दिवस इन्क्युबेटरमध्ये ठेवावीत. इन्क्युबेटरचं तापमान 37.8 अंश सेल्सिअस तर आर्द्रता 55 ते 58% आणि वायुवीजन 21% ऑक्सिजन तसंच 0.5% कार्बन डायऑक्साईड असं एकत्रित प्रमाण याप्रमाणे सलग 18 दिवस राखलं गेलं पाहिजे. दर 2 ते 3 तासांनी अंडी यंत्रणेमध्ये 90 अंशापेक्षा फिरली पाहिजेत. अंडी यंत्रामध्ये फिरत राहिल्याने आतला गर्भ एका बाजूला कुठेही चिकटत नाही. सर्व बाजूने समप्रमाणात तापमान, आर्द्रता आणि वायुविजन मिळतं. इन्क्युबेटरमधील 18 दिवसांमध्ये दररोज दिवसातून एकदा तरी खराब तसंच फुटलेली अंडी बाहेर काढावीत, त्यामुळे आतला दूषितपणा टाळता येतो. उबवणुकीच्या शेवटच्या 3 दिवसांमध्ये अंड्यातील गर्भाची पूर्णपणे वाढ होते आणि पिल्लू बाहेर पडण्यासाठी तयार असतं. त्यामुळे 18 दिवसानंतर शेवटचे 3 दिवस अंडी इन्क्युबेटरमधून हॅचरमध्ये स्थलांतरित करावी. जास्तीत जास्त 6 ते 7 दिवसांपर्यंत ठेवलेल्या फलित अंड्यातून पिले निघण्याचं प्रमाण जास्त असतं. अंडी जितके दिवस साठवून ठेवू तितकं अंडी उबवणीचं प्रमाण कमी होतं. तुमच्या कुक्कुटपालनामध्ये तुम्ही अंड्याची उबवण कशी करता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.